आमचे लाडसावंगीचे भूमिपुत्र, आमचे काका गजानन शिंदे हे BSF मधून देशाची सेवा करून, 24 वर्ष सेवा करून आज सुखरूप या लाडसावंगी गावी आपल्या भूमीमध्ये परतल्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे या ठिकाणी मी अभिनंदन करेन आणि सर्व गावकऱ्यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी अतिशय आपण जो कार्यक्रम प्रत्येक सैनिकाचा रिटायर झाल्यानंतर प्रत्येक सैनिकाची आपल्या गावामध्ये प्रथा आहे की तो रिटायर झाल्यानंतर त्याचं स्वागत आपल्या गावामध्ये आपण ढोल, ताशे, डीजे आणि उपस्थित सर्व गावकऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम करत असतो आणि तीच प्रथा या ठिकाणी आजही कायम आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित गावचे सरपंच मीराताई रमेश शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश भाऊ शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर जब्बार खान, संजयजी भालेराव, ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर उपस्थित सर्व गावकरी व विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्येक वर्षी बघतोय की आपल्या गावामध्ये प्रत्येक सैनिक या ठिकाणी रिटायर होतोय आणि सुखरूप या ठिकाणी घरी येतोय आणि आपण त्याचं स्वागतही करतोय. पण त्याचा सत्कार आणि स्वागत करताना डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आपण त्यातून काहीतरी शिकण्याची आवश्यकता आहे की युवा पिढींना सुद्धा आपल्या भविष्य वाटचालीमध्ये आपण कुठल्या क्षेत्रामध्ये गेलं तर आपल्याला मान या ठिकाणी कसा भेटेल आणि देशाची सेवा करणं हा सर्वोच्च सन्मान या ठिकाणी आपल्या गावातील मुलांनी या ठिकाणी करावं, या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मला अभिमान आहे की माझ्या शिंदे परिवारातून या ठिकाणी सर्वप्रथम जर देशाची सेवा करण्याचा मान जर मिळाला असेल तर गजानन भाऊला या ठिकाणी मिळालेला आहे. ते माझे काका आहे, त्याचबरोबर दुसरे काका या ठिकाणी पोलीस सेवेमध्ये आहे आणि आमच्या कुटुंबाला या ठिकाणी त्यांचा सार्थ अभिमान आहे की या ठिकाणी आता शिंदे परिवारातून नंबर झाला, आता पवार कुटुंबातून सुद्धा या ठिकाणी नंबर लागलेला आहे. आमचे मामा बाबासाहेब पवार, बंडूभाऊ पवार यांचा मुलगा या ठिकाणी ऋषिकेश हा सुद्धा IRB मध्ये या ठिकाणी भरती झालेला आहे. आणि अनेक विद्यार्थी या ठिकाणी मी बघतोय की आपल्या लाडसावंगी गावामध्ये भरपूर जण असे आहे की ते वेटिंगमध्ये सुद्धा आहे आणि अनेक भरती सुद्धा या ठिकाणी ट्राय करताय. निश्चितच त्यांच्या प्रयत्नाला या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी येणाऱ्या कालावधीमध्ये यश मिळेल आणि त्यांचा या ठिकाणी ते सन्मानाचे या ठिकाणी पात्र होतील आणि गजानन भाऊला या ठिकाणी पुढील आयुष्यासाठी या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून आता उर्वरित आयुष्यामध्ये त्यांच्या हातून समाजाची सेवा, आई वडिलांची सेवा या ठिकाणी घडो, कारण की आपला पुत्र गेल्या 24 वर्ष आपल्यापासून दूर होता, तो आता आपल्यामध्ये आलेला आहे. हा आनंद त्यांच्या डोळ्यावरती आपण बघू शकता, त्यांच्या कुटुंबामध्ये सुद्धा आपण बघू शकतो. मीही त्या कुटुंबाचा एक सदस्य आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम प्रशालेने आयोजित केला, गावकऱ्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी लावली, याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.